केसेस सोडता बाकी सगळं वेगाने केलं.
सभागृहात चांगली चर्चा झाली.
केसेस मात्र गुतविलं आम्हाला पक्क, कारण चिल्लर विषय असून बी त्यात गुतविलं.
ते होईल, ते होईल, ते होईल, ते होईल, ते होईल, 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 होईल. विषय एकदा सगळे सुटले ना, नाही नाही नाही, ते काय थोडंसं त्या तिथे जे बीडमध्ये झालं ते एवढं झाडफोड हे ते त्याचं, हां हां हां, ते अतिच झालं त्यादिवशी.
शेवटी आम्हाला डाग लागलाच ते. नाही भाऊ, लागला ना ते डाग लागलाच नाही. आम्ही कुठं समर्थन केलं? कोणत्या दिवशी म्हणलो? आज कालही संदीप क्षीरसागर म्हणले तर तुमच्या याच्यामध्ये की त्याच्यात निष्पाप लोक गुंतवले.
हो. हं, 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 हं. नाही,
आम्ही बार बार सांगतो ते निष्पाप नका घेऊ,
देवेंद्रजींनी ते सांगितलं, जर तसं असेल, कोणी नसेल त्यात दिसणार ते आले असतील तर आम्ही ते काढून टाकू
नाही, काल
पण नेलेच ना.
म्हणून, काढून टाकू, काढून टाकू, काढून टाकू.
आजचं माजलगावचं उदाहरण सांगू, एक माजलगावचं पोरं बाहेरच आहेत, म्हणजे दुसरीकडे शिकायला, त्यांना आज घेणं देण्याचं आज त्यांच्या घरी गेले.
हं, हं, हं. नाही,
म्हणजे हे सुरू आहे, बंद नाही आहे. शहागडच्या बाबतीत तेच चालू आहे, आंतरवालीच्या बाबतीत बी तेच चालू आहे. आत्ता नोटीस गेल्यात आम्हाला कालपासून.
अंतरवालीचं माझं साहेबांचं, माझं एकदा बोलणं झालेलं आहे त्या बाबतीत.
म्हणजे तुम्ही एक एकूण आम्हाला हा मानता, एक एकूण लोक उचलता. हो ना, ते बघितलं ना मी त्यांना, त्यांच्या शब्दावर तर काय नाही केलेलं, आम्ही काय पण केलेलं
तुमच्या टीमशी ते बोललेले आहे, तो विषय नको लिहू. झालेला आहे, ते ठरलेलं आहे, ते ठरलेलं आहे, ते ठरलेलं आहे
या आठवड्यात आपलं क्लिअर होतं सर, स्मूथ होतं एकदम.
ना ते.
आहे. सर.
नाही नाही,
सर मी अधिकारी म्हणून तुम्हाला कधीच बोलू नाही, तुमच्यात वेगळा माणूस बघितला होता आम्ही,
मला माहिती
हं, हं.
आमच्याशी दगाफटका झाला सर.
नाही नाही, तसं होणार नाही.
नाही,
बघू आपण सगळं.
समजा आम्ही आता धरून चाललेलो आहेत भाऊ की सगळेच अटक होणार आहेत, तुम्ही करणार आहेत, आम्ही धरून चाललो, त्याला नाविलाज आहे.
तो विषय नाही आहे. ते एकदा आटोपतं ना ते सगळं होईल. नाही नाही, ते
नाही, तसं होणार
परंतु आमच्याशी धोका झाला. आम्ही खूप नाही ना भाऊ, तुमच्या समोर नाही बोलायचं, कोणासमोर बोलायचं?
हां हां हां, नाही होणार, बरोबर आहे, माझ्यासमोरच बोला, पण तसं नाही होणार, तसं नाही होणार.
गुन्हे मागे घेऊ म्हणले तरी अटक केले माणसं, केले की नाही तीन विनाकारण. हा, ते स्पॉटला काही गोष्टी सापडल्या असत्या ते ठीक होतं,
हं,
विनाकारण तीन उचलून नेले असं झालं. म्हणजे तुम्हाला म्हणजे काय याच्यात बोलवतोय म्हणून नाही, आम्ही पहिल्यापासून याच्यात मोडत नाही की काय म्हणतात ना ते कचाट्यात आला आणि मग बोलायला लागला, त्यात मी मोडत नाही.
हं, हं.
मोडायचं असतं तर तुम्हाला कशाला बोलू म्हणलो असतं तर आम्ही की चर्चा करूयात किंवा काय.
बरोबर.
बहुतेकदा आम्हाला फटका बसला बसला.
हं, हं.
केशामध्ये आम्हाला दिलेला शब्द सरकारकडून नाही पूर्ण झाला, नाही झाला. आमचे लोक विनाकारण अटक केले, आमचे शेवटी समाजाला ते डाग लागलाच.
ते होईल, ते होईल, ते होईल. एकदा सुरळीत उद्या होईल. नाही, त्या बीडचं जे झालं ना, ते बीडचं जे झालं ना, हं, हं, हं.
हा, आम्ही ते नाही म्हणलो होता कोणचं की जिथं घटना घडल्या त्याचं समर्थन आज केलं नाही, करत बी नाहीत ना आम्ही, करत बी नाहीत ना.
माजलगाव बीडला ते अति झालं लोक, म्हणजे असं जीवावरच बितले होते लोकांच्या असं.
पण आंतरवालीतल्या गुन्ह्यातले लोक अटक करायचे एक बी नाही, तुम्हीच म्हणलात बरं.
तुमचं आपलं झालं ना, तुमचं मी बोललो त्यांना तसं, ते म्हणे आमचं बोलणं झालं टीमशी, आपल्या आपल्या टीमशी बोलणं झालंय.
नाही, काल आमच्या नोटीस गेल्यात लोकांना, तुम्ही काल बोलले का नाही? आज सकाळी नोटीस गेल्या लोकांना, याचा अर्थ काय होतो?
हो, हं. गेले,
नाही. नाही, तुम्ही जे आहेत ना अमोल आणि काकडे साहेब, दोघांशी चर्चा केली
शैलेश आहेत गेले.
ती चर्चा तर सर 2 महिन्यापासून चालली ना, 2 महिन्यापासून चालली ना सर, चालली, हे तुम्हालाही मान्य आहे.
हा, ते म्हणे माझं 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 बोलणं चालू आहे म्हणे, त्या हिशोबाने तसं त्याच्याने चाललेलं आहे म्हणे आपलं. आपण चार्जशीटही टाकलेली अजून, नावही वाढवलेली आहे आपलं.
आणखीन आम्हाला आमचं तुमच्याविषयी हे आहे म्हणून याच्यावर म्हणत नाही मी, नसतं तुम्ही तर म्हणले तर ताबडतोब कागदपत्र देतो दोन्ही बी, पण आता इथं नाही काढत मी तो विषय.
हं.
आणखीन बी आम्हाला वाटतंय की आहे तुमचं मन वेगळं, पण ते पत्र नाही आले दोन्ही पण आणखी.
आहे.
आज भाऊ आज नोटीस गेल्यात लोकांना, आज
थांबू थांबू.
ठीक.
काहीच कारण नाही त्यांना नोटीस द्यायचं, बरं ते त्यात नाहीत.
हं. आंतरवली पण नाही.
आणि आंतरवालीचा शब्द असा आहे की आम्ही काय बोललो होतो की ज्या अधिकाऱ्यांनी मारहाण केली, कारण ते जवळपास 132 पेक्षा जास्त आहे मारहाण करणारे आमच्या नजरेतली, आमचा FIR घ्या ना, तुम्ही आमच्यावर केला म्हणल्यावर आमचा तुमच्यावर घ्या ना.
हो. आहे, आहे. हं.
असं नाही का देशात की जनतेला भाऊ मारला, समोर मारले त्याच्यावर गुन्हा दाखल करतात नाही, असं काही आहे का?
हं. नाही, तसं काही नाही.
चौकशी करा ना त्यांची, त्या अधिकाऱ्यांची सगळ्यांची चौकशी करा ना.
हं, हं, हं.
मग मारले काय म्हणतो 132 पेक्षा जास्त आहे, तर का मला काय म्हणले, जाऊ द्या आता त्या विषय सोडून, त्यात तुम्ही पण होतात भाऊ, द्या सोडून की आपण ते सरसकट मागे घेऊन टाकू आंतरवालीचे.
येस. हं, हं. मी येतो. हो, हो.
आत्तापर्यंत घेतलं 3 महिने झाले, तर काय चूक केली आम्ही? तुमचे शब्द डावल मोडायचे नाही मराठा समाजानं. आणि आमचे एक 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 माणूस उचलायचा. आज सगळ्या लोकांना नोटिसा गेल्यात, याचा अर्थ काय धरायचा आम्ही? कशी चर्चा करायची भाऊ तुमच्याशी? आम्हाला वाटतं एकीकडून भाऊ येणार, मामा येणार, आता हे मार्ग निघल, आणि तुम्ही याच्या दिवशीच नेमके असे प्रकार होते, म्हणजे याचा अर्थ बी काय काढायचे?
मला कल्पना नाही कोर्ट गेली म्हणून ठीक आहे. <clears throat> करून घेऊ
काही कारण नसताना गेल्यात.
करून घेऊ, करून घेऊ.
आंतरवालीच्या बाबत तरी कशाला जायला पाहिजे? आता जे लोकच नाहीत त्यांच्याबद्दल का जायला पाहिजे?
हं, हं.
त्या माजलगावचे लोक आता त्या प्रकाशदादा सोळंकींनी साहेबांनी बी त्या विधान भवनात सांगितलं की नाही येत, तरी लोक उचलणं सुरूच आहे.
हं.
म्हणजे काय चाललंयच कळाय नाही आम्हाला.
नाही, ते तसं ठरलं की ते कॅमेऱ्यात आहे, ते आमदारही बोलले कॅमेऱ्यात आहे त्यांना घ्या, बाकीच्या लोकांना
ते काय व्हायला लागलंय, तुम्ही असले का ते हा हा होतं आणि नाही नाही ते आता आमच्या लक्षात आलंय भाऊ की आपण असं समजायचं बैठकीत ज्याविषयी मीडिया काय असतो ना, हा ते मीडिया असले का तुम्ही हो हो म्हणता, ऐकून घेता, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करता, हे आता आमच्या लक्षात आलं.
हं. ते हाऊसमध्ये सांगितलं त्यांनी, त्याचं रेकॉर्डवर आहे तो. ते रेकॉर्डवर आहे. तुम्ही असले की नाही म्हणता, आम्ही असले की हो म्हणता, असं झालेलं आहे त्यांचं हे. हां, हां, हो. नाही, नाही. होय, होय, होय.
फक्त आम्हाला तुम्ही करताय तसं आम्हाला नाही करायचं.
मार्ग काढू.
हो, म्हणजे मीडियासमोर तुम्ही हो हो म्हणता, तुमचे अधिकारी सगळे हो हो म्हणतात, गेले की त्यांना जे करायचं तेच ते करतात.
हं. आता आता एवढं चाललेलं आहे.
मग आम्हाला वाटतं आम्ही जे आहे ते आंदोलन आम्ही आमचं सुरू ठेवावं,
सरकार इतक्या स्पीडने पुढे गेलेलं आहे, अंतिम टप्प्यात आपलं काम आलेलं आहे, असं नाही ना, नाही ना, असं मग मग मग.
त्याबद्दल तर नाकारलंच नाही आम्ही आणि नाकारणार सुद्धा नाही.